नाश्ता कर ऑफिसमध्ये. 1 वाजले आणि भाव्या आत्ताच उठली, तर तिला जस्ट मी शिकवत होतो. बेटा, मम्मा, डॅडा. डॅडा कुठे आहे? नाही, ती पण मम्माच आहे. हा हा, हे डॅडा, डॅडा, मम्मा, डॅडा. हा, ती मम्मा भाव्याची. हा, ती मम्मा नाही, ती घोडी आहे बेटा. हा हा, डॅडा. खुश होते भाव्या असे फोटो बघून. ते फोटो कसे देणार बेटा? काय करणार फोटोचं तू? फोटोचं काय करणार? काय देऊ, काय देऊ? फोटो काय करायचं? खायचं आपल्याला जॅम लावून. सकाळी सकाळी उठलात आणि हे करा, खिडकी उघडायची आणि मस्तपैकी हवा खायची. तो फोटो काय करणार आहे बाळा? फोटो परत हलवला की तिची मम्मा परत हे करेल, फोटो का हलवला जागेवरून, हे का ते का. तिला सगळ्या जागेवर पाहिजे. पाणी पाहिजे. ठीक, पहिलं बस, पहिलं बस, बसून पाणी प्यायचं. कुठे चालली? चटईवर बसायचं बेटा. मला उतरायचं ना चटई उचलून आता घडी घालायची आपल्याला अंतरून अशी. हे घे प्या, प्या, प्या. हे घे. स्वतःच्या हाताने पाणी प्यायचं आजकाल. जस्ट भाव्याला तर जेवण म्हणजे उठल्यानंतर जस्ट तिला ब्रेकफास्ट करत होतो. पूजा खिचडी बनवून गेली आज घरी. तर आता हातात काहीच नाही माझ्या, ठीक आहे. तरी पण हे प्लेट पण म्हणजे खिचडी पण संपल्यात जमाय. तिथे असं केलं आणि ॲक्शन्सला रिफ्लेक्शन बघा ना. काय बेटा, हातात काय माझ्या? एक जस्ट इम्पॉर्टंट गोष्ट फ्रेंड, की भाव्याला ना मी कधीच असं ना खोट लावून, तोंड लावून अशी कधीच पप्पी घेत नाही. असं गालाला गाल लावून पप्पी घेतली तर, नाहीतर अशी वरती घेतली आणि पाठच्या डोक्याला तर ना, कारण की ना म्हणजे उगाच आपलं हे नको. म्हणजे तुमच्या घरी पण बेबी असेल, it's all your choice, it's all your decision. तुमच्या डिसिजनला 100% रिस्पेक्ट. बट मला असं असं तर पण तोंड लावलं की मग कधी आपलं तोंडाचा ओलावा बाळाच्या तोंडाला लागायला नको किंवा काही थोडंसं स्पीट वगैरे असेल तर ते बाळाला लागायलाच नको. मग त्याला पिंपल, रॅशेस वगैरे असले झंझटच नको, म्हणून पूजाला पण अवॉइड करतो. पण ती आता आई आहे तिची, तर ती घेते. But me as a dad I would not. कुठेच नाही. हा फक्त तिच्या पायाला फक्त रात्री झोपण्याने किंवा उठल्यावरती असं पाय घेऊन जर पप्पी घेतो तिच्या पायाला की खालच्या तळ भागाला पायाच्या, बट हात, तोंड अजिबात नाही, अजिबात. किचनमधलं मी आवरत होतो, बाहेर येऊन बघितलं तर सगळे त्यातून काढले होते कपडे आणि ही आत घुसून बसायचा प्रयत्न करत होती. अशी मस्ती असते ज्याच्यामुळे घर आवरणं सतत करावं लागतं ते. मम्मा बघणार नाही संध्याकाळी, मम्मा तुला ओरडणार आहे. आली नाही अजून मम्मा, दरवाजात कोणी नाही. मम्मा आल्यावरती तुला ओरडणार आहे. आता ओरडू दे ना मम्माने. घडी घालून आत ठेवा. हां हां, बसू शकणार आहेस का तू? आत बसणार आहे का? त्याच्यामध्ये कप्पा आहे, कसं बसणार बरं?
वा वा, येऊ दे आता मम्माला ना मी चांगला फोटो काढलाय. आता मम्मा बघेल ना तुला तर मम्मा मग तुझी घडी घालेल मग छानपैकी, है ना? मम्मा तुला ओरडेल ना आता. हे काय हाय काय हे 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 अशामुळे मग सगळे घरभर कसा पसारा पडलेला असतो. OTP दे, काय आलंय? OTP पाठवलाय तुम्ही ना? OTP आहे ना? काय मिशोकडून आलं ना? 131. हां, आलं. Thank you. तर जस्ट पूजाचा अजून एक ऑर्डर आलेला काहीतरी ॲज युजल. आता ती घरी आल्यावरतीच बघेल ह्यात काय ते. आता हे काय मागवलंय? कशी बोली मगापासून मागते रे फोन. एक मिनिट फक्त बोलीला. ठीक आहे, बोला. जबरदस्ती करताय, बोला. व्हिडिओ कॉल नाही भेटत हो, इतक्या जवळून नाही बघायचा फोन. हॅलो बोल, कानाला लाव. हां हॅलो, बाहेर जायचं रे पूजा, बोललेलो ना तुला. तेच क्रोमामध्ये बॅटरी वगैरे बघायला जायचं आहे संध्याकाळी. आता तू कधी येशील? आपण जाणार कधी? संध्याकाळचं ट्रॅफिक होतं त्या रस्त्याला. आता ज्या गोष्टीसाठी बाहेर जायचं होतं त्या गोष्टीसाठी पूजा बोलते संध्याकाळी ती आल्यावरती जाऊ. तर एक दोन गोष्टी आहेत आपल्याला काही इक्विपमेंट्स घ्यायचे आहेत अजून, तर संध्याकाळी जाऊ मग आता पूजा आल्यावरती. ठीक आहे बुज मामा पोचल्या, पप्प्या पोचल्या, पोचल्या पप्प्या. टाटा टाटा कर, बाबा मम्मा. 6:15 वाजता संध्याकाळी आली आहे भाव्याची मामा, एकदम गरबा खेळण्याच्या ड्रेसमध्ये एकदम. हा
सगळ्यांना वाटलं मी प्रेग्नेंटच आहे
हा वाव,
पोटामुळे. बाय.
कुठे चालला बेटा? तिथं गेलास ना तू त्या कबडकडे गेलास ना, तर ते डॅडा करून तुला तत भेटेल एक छोटासा. पूजा चालली आहे किचनमध्ये पोहे बनवायला, तर मी हिला म्हटलं जा मग लवकर बनवून घे, कारण की आपण बाहेर पण जायचं आपल्याला. तर तुझ्यामुळे मी गेलो नाही बाहेर. तर काय बोलली पूजा?
45ला आले मी.
6:45ला आली, 6:40 म्हणजे तू 5 मिनिटानंतर आलीस, घरी येऊन बसली आहेस तू, है ना? आणि आता वेळ पुढे गेलाय, पण आपण आता पाठी जाऊन बघतोय वेळ किती झाले ते.
20ला आली हर्ष, 20ला आली हर्ष.
हां 20ला आली, ठीक. तर इथे कलरिंगचं काम चालू आहे. ॲक्च्युली ते आतपर्यंत आलं आहे आणि पूर्ण फ्लोअरवरती जेव्हा ते सँड पेपरनी घासतात भिंत्या वगैरे, मशीन विशीन चालवतात, तर पूर्ण सगळीकडं white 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 dust निघते पूर्ण भिंत्यांची. तर आता इथपर्यंत आली थोडंसं आतपर्यंत तरी. म्हणून आजकाल फ्रेंड संध्याकाळचं तुम्हाला दिसत असेल 2-2 ब्लॉग शेअर नाही होते 3-4 दिवस आले, कारण की संध्याकाळी लय मशीनचा आवाज असतो, सँड पेपर घासायचा आवाज असतो आणि त्यामध्ये लय डिस्टर्बन्स क्रिएट होतो ऑडिओमध्ये. तर हे जेवढी पण धूळ चालली आहे, म्हणजे ते काम चालू आहे त्याच्यामुळे जसं आता क्लीनअप करून झालं आहे.
It's okay, I am sorry too. काय नाही, कमॉन, चिअर अप. भांडणं होत राहतील, भांडणं होऊन गेले, भांडणं होतात आहे, it's okay. भांडणं करून झाले, मन हलकं, मन शांत, फाईन, चिअर अप. अजून पुढचा टाईम आहे आपल्याकडे चांगला स्पेंड करण्यासाठी, राईट? चला, ते टी शर्ट भिजेल आता. झालं. डोळे पुस आणि उभी राहा, डोळे पुस आणि उभी राहा, डोळे बघ. तर रडका चेहरा तिला दाखवायचा नाही. सो रिलेशनशिपमध्ये सगळे होतात, कारण की आपल्या कमेंट सेक्शनमध्ये आपल्याला समजलं, लाईव्हला पण आलो आहे तेव्हा की आहेत यंग एजचे पण आहेत आणि काही अराउंड 30-35 पण आहेत. तर this is just for an experience purpose की झगडे होऊन जातात, होतात, होणार असतात. It's totally depends on you की तुम्हाला कितपत रिलेशन टिकवायचं आहे, कितपत रिलेशन राहायचं आहे, तुमचा एम काय रिलेशनशिपला घेऊन. तुम्ही तुमचा कम्फर्ट शोधता ते रिलेशनशिपमध्ये की तुम्ही समोरच्याला कम्फर्ट करून देण्याचा प्रयत्न करताय. ओके, तुमच्यात अंडरस्टँडिंग किती आहे, समोरच्याचं कितीही घाण वागणं असेल, <laughs> म्हणजे हिचं नाही आहे तसं, माझं पण नाही आहे तसं, आम्ही दोघंही तसंच वागतो एकमेकासोबत. ओके, चल इथे रडताना अजून चांगली दिसते ही बरं का, एकदम मनीषा कोयराला, दिलसे पिक्चर, दिलसे नाही कोणचा पिक्चर यार तो, चल छैया छैयावाला पिक्चर, दिलसेच आहे ना, दिलसे कदाचित तोच आहे, राईट, तोच आहे. तर त्या पिक्चरमध्ये कशी मनीषा कोयराला दिसते एंडिंगच्या सीनला पण, अधूनमधून पण. चल, किती भिजवलं बघ टी शर्ट. तेव्हा आहे आज माझा बर्थडे पण आहे, त्यात आमच्या लग्नाचा सालगिरा पण आहे, रीती पद्धतीने केलेल्या लग्नाची. अशा दिवशी पण भांडणं होऊ शकतात. आपण एक्सपेक्ट काहीतरी वेगळं करत असतो, होतं काहीतरी समोर वेगळं, आपलं डोक्याची चिडचिड होते, आपण काही बोलून जातो, काही शब्द वापरून जातो, काही नको ते रिॲक्शन्स ॲक्शन्स होतात आपल्याकडून. ठीक आहे, झाले. त्याच्यानंतर दोघांनाही जर वाटतंय बाबा आपण चुकीचं केलं किंवा जाऊ दे ना ते, मग त्याच्यासोबतची कंपनी बरी वाटते, that's fine. तोपर्यंतच फाईन जोपर्यंत काही व्हायलन्स एक्स्ट्रीम लेवलवरती होत नाही आहे किंवा फुल्ली डिसरिस्पेक्ट होतीये, then it's not fine. सुधारायची गरज आहे. छोटं मोठं घरातल्या गोष्टींवरून अनबन वगैरे होते. तुमच्या विशेष आल्यात कालच्या पण व्लॉगमध्ये, परवाच्या पण व्लॉगमध्ये. फार बरं वाटलं चपातीच्या व्लॉगवरती फ्रेंड्स, तुम्ही इतका छानपैकी तुम्ही रिस्पॉन्स दिला. जितक्या पण आपल्या ताई आहेत, आपल्या मॅम्स आहेत, जितक्यांनी पण कमेंट्स केल्यात, मी सगळ्यांच्या रीड केल्यात.
आणि सिरियसली मी त्या सगळ्या गोष्टी फॉलो करत जाईल अँड I promise की येत्या 2 हफ्त्यामध्ये तरी मी प्रॉपर चपाती तुम्हाला बनवून दाखवेल. Don't worry, me bore नाही करणार आहे दर टायमाला चपाती बनवताना. पण चपाती कशी बनली आहे, जमलं तर त्याचा छोटासा पार्ट तुमच्यासोबत शेअर करायला जाईल की आज चपाती अशी बनली आहे, आज चपाती अशी बनली. होऊ शकतं याच्यामध्ये 2-3 दिवसांचा गॅप येत राहील. पूजा आता जाऊन झोपली आहे ना, अंधार आहे म्हणून मी नाही जात नाही. आता भाव्या जर उठली मग तिला झोपवण्यात अजून वेळ जाईल. वाजून गेलेत रात्रीचे 12. झालं थोडंसं आमच्यामध्ये अनबन. नंतरला मी पण शांत झालो, ती पण शांत झाली. तिने येऊन मन हलकं केलं. मग सगळ्या तुमच्या विशेससाठी बड्डेच्या जेवढे पण विशेस आले आहेत आणि या कमेंट आपल्या या ब्लॉगवरती पण येतील, तर heartly thanks to all of you. Pooja is also fine now. आलंय ती, बोलवलं तर आली पूजा. आणि काय नाही, तिला चिपकलीची भीती वाटत चालली आहे रात्रीची. बघू उद्याच्या दिवसात काय होतंय, अजून किती भांडणं होतात आहे, कसा जातोय दिवस.
तू स्टार्ट केलं.
<laughs> ठीक आहे, मी स्टार्ट केलं. ओके, तू खतम केलं, मी स्टार्ट केलं. फाईन. थोडीशी भूक लागली तर तिने पण काही खाल्लं नाही, मी पण काही खाल्लं नाही आहे. तर दोघं बघू काहीतरी खाऊ. तिने बनवून ठेवले होते, नाश्ता वगैरे केलं. ती करते माझ्यासाठी, भरपूर करते जेवण बिवण आता सगळं काय. बट आता ती पण खाल्लं नाही, नाश्त्यावरतीच आम्ही दोघं संध्याकाळच्या काहीतरी बघू. आता आत्तासाठी प्लीज एक्सक्यूज करा, ऑर्डर करतो काहीतरी. माझ्यासाठी काहीतरी ऑर्डर करायचं चालू आहे. <laughs> लक्षात आलं की हिने गोळ्या पण खाल्ल्या नाही आहेत, तर आता गोळ्या खातो. एक गोळीला एवढं पूर्ण ग्लासभर पाणी. त्या गोळी खायला आली होती तर मी जे पोहे खाल्ले त्याला मी असंच ड्राय ठेवलं होतं. तर येऊन तिने नळ चालू करून गेली, बोलली की असं सुक्का ठेवलं. कुठे पण काय पण असतं. आता काय नॉर्मल टाईम झाला, आता झालं भांडण संपून गेलं, तरी तिला भांडे सुक्का ठेवले त्याचं पडलंय. नहीं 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 नहीं, वो कमर्शियल हो गया, अपना रेसिडेंशियल है. मतलब टुवर्ड्स जोगेश्वरी आओ सर्विस रोड से ही. तो 1:40 झालेत आता आणि भाव्या झोपली म्हणून जास्त जोरात नाही बोलता येत आहे. Thank you, thank you, thank you. तर बॅस्किन रॉबिन्स म्हणजे ह्याच्यामध्ये एकतर आईस्क्रीम तरी किंवा केक तरी. त्या साईडची लाईट लावली पडद्यामुळे एकदम डिम लाईट लुक असं आहे. हे
हे माझं आहे.
वाव वाव, मला गोड गोष्टी इतक्या खायला आवडतात पूजा की तुला काय सांगू.
हे तुझं आहे.
हो, अच्छा, फ्रूट अँड नटवर मागवलं. Okay, thank you, thank you, thank you, thank you. लग्नाच्या सालगिरेबद्दल ज्यांनी ज्यांनी विश केले त्यांना खरंच मनापासून thank you.
हा, thank you so much.
Happy birthday Harsh.
Thank you.
थंड खाल्लं तर पुन्हा रात्रभर खोकत बसावं लागेल.
हां, माझं हे वाला थंड आहे, तिचं हे वाला थंड नाही आहे. नॉर्मल चॉकलेट मूज आहे थोडंसं, म्हणजे नॉर्मल चॉकलेट केक टाईप आहे काहीतरी, गरम गरम आहे थोडंसं. Happy marriage anniversary Pooja.
Thank you. ऑफिसमध्ये असते ना आणि हे असतं ना, मी अजून एकदा ओव्हनमध्ये ठेवून खाल्लं.
गरम करून. माझा बस चालेल तर मी ओळख बरं मी काय करायची इच्छा करेल.
काय म्हणशील? इथे येऊन खाशील?
वाव, इतकं ओळखते. ह्याच्यावर थोडासा लाल मसाला टाकून, थोडं मिरचीचा काप टाकून.
हा, ते तर मला माहीतच होतं, पण मला माहिती का ते ते सांगायचंय म्हणून.
मी तेच बोलत होतो. त्याच्यावरती मस्त एक मसाला छिडकून मला खायला आवडेल.
ते तर सगळ्यावरतीच टाकतोस तू.
हा, टाकतोच, मला आवडतोच. असा काही होता फ्रेंड्स बड्डेची सुरुवात, थोड्याशा भांडणावरून, थोड्याशा प्रेमामध्ये आणि खूप साऱ्या प्रेमामध्ये आणि थोड्या हॅपीनेसमध्ये. Thank you so much for watching friends. Take care, bye bye.
Bye.
पूजाकडून रात्री माझ्यासाठी छोटीशी treat.
Chicken feast.
Oh, chicken feast pizza आहे. Vlog होतो इथेच पूर्ण friends. Thank you so much for watching. Take care, bye bye, and thank you for all your good wishes and all the best wishes.